श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही चाललो आहोत शेतात. मी आणि अवधूत चाललो आहोत. अवधूतचं चाललं आहे जरा नाश्ता करायचं काम, त्यामुळे आम्ही चाललो आहोत आता शेतात. चला भेटू शेतात गेल्याच्या नंतर. अवधूत कसं खेळत आहे गाडीपाशी, घराजवळच, घरासमोरच. आणि ते आहे वाल घेवडा, घेवड्याचं शेत आहे ते. आणि आम्हाला आता कांदे कापण्यासाठी जायचं आहे कांद्याच्या शेतात. हे घेवड्याचं आहे. अवधूत कसं गाडीवर बसला आहे बघा. अवधूत बसला आहे गाडीवर. आम्ही चाललो आहोत आता कांदे कापायला. भेटू कांदे कापायला गेल्याच्या नंतर. इथे आहे आमच्या शेतातलं सोलर, इथे आहे विहीर. आणि अवधूत बघा कसं हे करतोय. कुठे चालला बा? आहे सोलर. आणि इथे अवधूत कसं उभं राहिलंय. काय करतो? चल आता, चल आपल्या कांदे कापायचे आहेत, चल.
मोटर आहे.
ते लोकांचे आहे.
काय करतात ते?
विहीर आहे, पण विहिरीला पाणी आता कमी पडलं आहे.
मला पाणी
ते असे कांदे टाकले ते काढून
पाणी बघायचं.
आता कापायचे कांदे आम्हाला.
पाणी बघायचं.
पाणी नको बाबा, इथं भाऊ गेलेला आहे.
बघायचं.
नतो नतो.
बघायचं.
अवधूत कसा माती खेळत आहे. काय करीत आहे अवधूत?
ती डब्बा बोलतोय.
हां.
त्याच्यात दान माती दिली होती.
हां, आणि माती खेळतो का तू?
हे कापून दे, हे कापून दे.
हा. तर झाले आता कांदा कापणी सुरू. ऊन खूप आहे, कांदा कापायची चालू आहे. अवधूत काय करतो तू बाळा?
माती खेळतोय.
माती खेळतो तू? आणि मी काय करते?
बोलत नाही होत.
आ?
बोलत नाही होत फुल.
मी काय करते? काय करीत आहे मी?
अजून राहिली माती.
अजून राहिली माती? कुठे दाखव बरं अजून माती, दाखव बरं मला. अजून राहिली. अवधूत कसा माती खेळतो बघा. ऊन लागत आहे, टोपी आणली पण टोपी पण घालीत नाही आणि माती खेळायला लागला आता.
ते ताण बाताला.
काय कॅरेट काय लागते बतायला?
बतला ते थांबलेला.
सावलीला बसायला लागतंय वय? कोणाला सावलीला बसायला लागतंय?
मला.
तुला वय? होय. मग बस ना सावलीला, जा ना कॅरेटमध्ये. हां, बसतो कॅरेटमध्ये, जातो का सावलीला? होय.
हे ते ताण देत.
जा तू बस सावलीला प कॅरेटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.
आले.
आदत म्हण.